Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
निश्चित खटाव तालुक्यामध्ये काँग्रेससाठी आशादायक चिन्ह आहे आणि खटाव पंचायत समिती आणि जिल्हा परिषदमध्ये काँग्रेस जोमाने लढणार आहे.
आगामी जिल्हा परिषद, पंचायत समिती राष्ट्रीय काँग्रेस जोमानं लढवणार रणजितसिंह देशमुख. केंद्रातील व राज्यातील भाजपा व मित्रपक्षाच्या सरकारला आता जनता पूर्णपणे कंटाळली असून शेतकऱ्यांना तसेच सुशिक्षित तरुणांना रस्त्यावर आणायचं काम या सरकारनं केलं आहे. जनतेला दिलेलं एकही ठोस आश्वासन सरकार पूर्ण करू शकलं नाही. कर्जमाफी देतो म्हणून आज अखेर शेतकऱ्यांची चेष्टा लावली आहे. सर्व स्तरावर राज्यातील सरकार सपशेल फेल झालंय. मागील काही काळात काँग्रेस संपते की काय असं जनतेला वाटत होतं, मात्र काँग्रेस पक्ष हा न संपणारा पक्ष असून येत्या काळात जनता पुन्हा काँग्रेसला बळ देईल. पुढील महिन्यात होणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्था, नगरपालिका तसेच जिल्हा परिषद, पंचायत समिती सर्व निवडणुकांमध्ये राष्ट्रीय काँग्रेस जोमानं उतरणार आहे. सातारा जिल्ह्यात काँग्रेसला जनतेचा अजूनही कल आहे. खटाव तालुक्यातील बहुतांश गावात अजून काँग्रेस कार्यकर्ते पक्षाचं काम करत आहेत. खटाव तालुक्यातील अनेक जिल्हा परिषद व पंचायत समिती गणात काँग्रेसला निश्चितच यश मिळणार आहे. सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते यांनी गावागावात पक्ष मजबूत करावा. येणाऱ्या निवडणुकीत यश आपलंच असून काँग्रेस जोमानं उतरणार असल्याचं मत राष्ट्रीय काँग्रेसचे जिल्हा अध्यक्ष रणजितसिंह देशमुख यांनी व्यक्त केलंय. वडूज येथील काँग्रेस कार्यालयात आयोजित प्रमुख पदाधिकारी बैठकीत देशमुख बोलत होते. यावेळी मतदारसंघ अध्यक्ष डॉक्टर महेश गुरव, नूतन तालुका अध्यक्ष प्राध्यापक सदाशिव खाडे, मार्केट कमिटी उपाध्यक्ष विजय शिंदे, कार्याध्यक्ष सुनील नेटके, युवक काँग्रेस जिल्हा अध्यक्ष अमरजित कांबळे, तालुका अध्यक्ष अण्णासाहेब काकडे, माजी तालुका अध्यक्ष डॉक्टर संतोष गोडसे, ॲडव्होकेट प्रल्हाद सावंत, माजी सरपंच सदाशिव खाडे आदींनी आपले मनोगत व्यक्त करत गावागावात प्रत्येक वार्डात काँग्रेसी विचार असलेल्या कार्यकर्त्यांची मजबूत फळी उभी करून जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकीत पक्षाला मोठं यश मिळवून देणार असल्याचा निर्धार व्यक्त केलाय. यावेळी युवा नेते मोहन देशमुख, सत्यवान कांबळे, परेश जाधव, पोपट मोरे, जयकुमार बागल, हुमायून तांबोळी, किसान सानप, आनंदा साठे, पांडुरंग खाडे, प्रकाश देशमुख, मुबारक मुलानी, भीमराव खिलारे, डॉक्टर विकास निकम, दिनकर देवकर, किशोर ढोले, आनंद शिखरे, राजू माने, निलेश घारगे, टिलू बागवान, राहुल सजगणे आदी कार्यकर्ते उपस्थित होते.
जिल्हा परिषद आणि तालुका पंचायत समितीच्या निवडणुकीच्या निमित्तानं या ठिकाणी काँग्रेसची बैठक झाली. या बैठकीमध्ये सर्व गावोगावचे कार्यकर्ते उपस्थित राहिलेत आणि त्यांनी निर्णय घेतला आहे की ज्याप्रमाणे गावात बूथ असेल त्या बूथवर किमान दोन कार्यकर्ते कार्यरत करण्याचा निर्णय घेतला आहे आणि त्या कार्यकर्त्यांनी घरोघरी जाऊन संबंधित असणाऱ्या मतदाराशी चर्चा करून त्यांचं सुखदुःख जाणून घेऊन संघटना वाढवण्यासाठी त्यांनी प्रयत्न करायचा आहे आणि त्या पद्धतीनं पुऱ्या तालुक्यामध्ये, गावागावामध्ये बूथ बूथ पासून ते वर तालुका ब्लॉक पर्यंत सर्व कार्यकर्ते त्या ठिकाणी नियोजित करून आम्ही संघटना वाढवण्यासाठी काँग्रेस प्रयत्न करणार आहे आणि काँग्रेस उद्याच्या असणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये निवडणूक लढवणार आहे.
सातारा जिल्ह्यामध्ये काँग्रेस जिल्हा परिषद, पंचायत समिती निवडणुकीला मोठ्या प्रमाणावरती सामोरे जात आहे. आज खटाव तालुका काँग्रेस कमिटीची या ठिकाणी बैठक झाली आणि काँग्रेस कार्यकर्त्यांनी लढण्याचा निर्धार केलेला आहे. निश्चित खटाव तालुक्यामध्ये काँग्रेससाठी आशादायक चिन्ह आहे आणि खटाव पंचायत समिती आणि जिल्हा परिषदमध्ये काँग्रेस जोमाने लढणार आहे.
लोकराष्ट्र न्यूज, एक विचार समाज विकासाचा, वेगवान आढावा ताज्या घडामोडींचा. बातम्यांबरोबरच शेती, उद्योग, शिक्षण, साहित्य, कला, मनोरंजन आणि बरंच काही. जनतेच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव तत्पर असणारं तुमचं, आमचं, आपलंसं वाटणारं लोकराष्ट्र न्यूज एजन्सीचं परिपूर्ण news channel Lokrashtra news network. Like करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.